महानायक भाग नववा आज आपण पाहणार आहोत. वसंतराव नाईक गौरव ग्रंथ. आज आपण सुरुवात करत आहोत नवी मुंबईचे रचनाकार. मी आठव्या भागात सांगितलं होतं की पुढचं आपण पेज नंबर एकशे चाळीसवरून नवी मुंबईचे रचनाकार हा भाग पाहणार आहोत. नवी मुंबईची रचना करताना वसंतराव नाईक यांचा रोल काय होता ते आज आपण बघूया. या पेजवर मुंबईचं चित्र दिलेलं आहे आणि खूप साऱ्या इमारती, गगनचुंबी इमारती यामध्ये दिसत आहेत. बघूया मुंबईची रचना त्यांनी कशी केली. विलक्षण दूरदृष्टीचा नेता असला की तो काय करू शकतो हे वसंतराव नाईक यांनी दाखवून दिले आहे. एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे पंच्याहत्तर या सव्वा अकरा वर्षात त्यांनी महाराष्ट्रातल्या शहरांचा आणि ग्रामीण भागाचा किती सखोल आणि परिपूर्ण विचार केला होता. अवाढव्य अजगरासारखी वाढलेली मुंबई, त्यातील गर्दी, अपुरे रस्ते, वाहनांची वाढती संख्या, राहायला घरे न मिळणे, दक्षिण मुंबईचा चिंचोळ्या भौगोलिक भागात वाढ व्हा व्हायला वाव नसणे, ही सगळी कारणे लक्षात घेऊन नामदार वसंतराव नाईक यांनी दोन अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आपल्या डोळ्यासमोर ठेवल्या आणि आधुनिक जगात वसलेली नवीन शहरे पाहून आल्यानंतर त्यांनी हा ठाम निर्णय घेतला की या मुंबईला पर्याय म्हणून एक नवी मुंबईची गरज आहे. विचार मनात आल्याबरोबर त्यांनी त्याला सैद्धांतिक रूप दिले. त्यासाठी एका वेगळ्या आस्थापनेची निर्मिती केली. सिटी इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन म्हणजेच सिडको त्यातून साकार झाले. याच व्यवस्थेमार्फत नवी मुंबई आणि नवे औरंगाबाद यांची वसाहत शिस्तबद्ध रीतीने उभारण्याचा निर्णय नाईक साहेबांनी घेतला. चाळीस वर्षापूर्वी झालेला हा निर्णय आज नवी मुंबईत झगमगाट आहे, औरंगाबादेत लखलखाट आहे. नवी मुंबई ते शहर आता राज्यातले तीन नंबरचे शहर झाले आहे. चाळीस वर्षापूर्वीचे साठ हजार वस्तीचे औरंगाबाद डोळ्यासमोर आणा किंवा चाळीस वर्षापूर्वीची घुसमटलेली मुंबई आठवा. नवी मुंबई झाली नसती तर जुन्या मुंबईचा स्फोट कधीच झाला असता. माणसांचा, वाहतुकीचा, व्यवस्थेचा, प्रवासाचा आणि सगळ्यांचाच. आज नवी मुंबई होऊनसुद्धा जुनी मुंबई गुदमरलेली आहे. पण नाईक साहेबांनी नवीन मुंबईची रचना केली नसती तर महाभयंकर परिस्थिती निर्माण झाली असती.
नवी मुंबई प्रस्थापित करण्याचा निर्णय प्रामुख्याने एकोणीसशे बहात्तर साली अंमलात आणण्याची सुरुवात झाली. अगदी पेन पनवेलपर्यंतचा प्रदेश यासाठी निवडण्यात आला. आणि विशेष म्हणजे त्याचवेळी मुंबईच्याच टेलिफोनवरून संपर्क साधता येईल असा नवी मुंबईचा फोन नंबर ठेवायचा, एस टी डी नाही, हा निर्णयसुद्धा चाळीस वर्षापूर्वी घेतला गेला आहे. याचे महत्त्व आज अजिबात वाटणार नाही, पण तो दूरदृष्टीचा निर्णय आहे. नवी मुंबईसाठी स्वतंत्र महापालिका करण्याचा निर्णय हा एक पुरोगामी निर्णय आहे. पश्चिम किनारपट्टीला लागून नवी मुंबई वसविण्याचा निर्णय नामदार वसंतराव नाईक यांनी चाळीस वर्षापूर्वी घेतला. तीनशे चौरस किलोमीटर म्हणजेच एकशे तेहतीस चौरस मैल जमीन त्यासाठी संपादित करण्यात आली. याच पेजवर एकशे बेचाळीस पेजवर मानखुर्द वाशी पूल बांधण्यापूर्वी वाशीची खाडी कशा प्रकारे पार करावी लागत होती ते दिलेलं आहे. त्या खाडीचं चित्र आहे आणि एक मोठं जहाज आहे, ते या चित्रामध्ये दाखवलेलं आहे की वाशी मानखुर्द आणि वाशी हे पूल बांधण्यापूर्वी कशा प्रकारे ही खाडी पार करावी लागायची. त्यानंतर पेज नंबर एकशे त्रेचाळीस. चाळीस वर्षापूर्वी जेव्हा बांधकामासाठी अद्ययावत मशिनरी आणि यंत्रणा नव्हती तेव्हा वाशीच्या खाडीवर उड्डाण पूल बांधून नामदार वसंतराव नाईक यांनी नवी मुंबई शहराची सुरुवात केली. त्या पुलाची बांधणी करताना अशी अजस्त्र यंत्रणा उभी करावी लागली. पेज नंबर एकशे त्रेचाळीसवर काही छायाचित्रे दिलेली आहेत की पुलाचे बांधकाम करत असताना कशा प्रकारे मोठ्या क्रेन आणल्या गेल्या, त्या क्रेनचं चित्र या पेजवर दिलेलं आहे. कारण त्या काळात अद्ययावत अशा मशिनरी नव्हत्या. कोणत्याही विकास कामासाठी फार कष्ट होत होते, त्याची झलक या पेजवर पाहायला मिळेल. ते पाहणी करताना वसंतराव नाईकांचा फोटोसुद्धा त्यामध्ये आहे. वाशी येथील नवी मुंबईच्या पुलासाठी वीस टन क्षमतेची क्रेन आवश्यक होती. गॅमन इंडिया कंपनीकडे त्यावेळी दोन तीन ते पाच टन शक्तीच्या क्रेन होत्या. वीस टनाची क्रेन कलकत्त्याच्या हावडा ब्रिजसाठी कायमची तैनात केलेली असायची. एकोणीसशे एकाहत्तर साली पश्चिम बंगालमध्ये सिद्धार्थ शंकर रे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे सरकार स्थापन झाले होते. मुख्यमंत्री नामदार वसंतराव नाईक यांनी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधून वीस टनांची क्रेन कलकत्त्याहून मुंबईत आणली. त्यासाठी मालवाहू रेल्वेने क्रेन आणायला परवानगीची गरज होती. केंद्रीय रेल्वे मंत्री कमलापती त्रिपाठी यांच्याकडून नाईक साहेबांनी विशेष परवानगी मिळवून ही क्रेन मुंबईत आणण्यात आली. वीस टनांचे गर्डर या क्रेनने पुलावर चढविण्यात आले. त्यापैकीच एक गर्डर चढवताना त्याचा फोटो या पेजवर दिलेला आहे. त्यानंतर पेज नंबर एकशे चौवेचाळीसवर पाम बीचचा एक भव्य चौपदरी रस्ता, त्याचा फोटोसुद्धा इथे दिलेला आहे. उत्तरेकडे ऐरोली आणि दक्षिणेकडे उरणपर्यंत असा त्याचा भौगोलिक क्षेत्रफळाचा भाग ठरला. त्यासाठी मुंबईच्या मानखुर्दनंतर वाशी येथे संपर्क संपर्क करता यावा म्हणून वाशीच्या खाडीवर भव्य पूल बांधण्याची योजना नामदार वसंतराव नाईक मंत्रिमंडळाने आखली. त्यानुसार गॅमन इंडिया कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देऊन हा पूल एकोणीसशे बहात्तर साली पूर्ण करण्यात आला. सुरुवातीला या नवी मुंबईत राहायला नागरिक कचरत होते, म्हणून वाशी हे गाव मुंबईच्या अगदी जवळ असल्यामुळे प्रथम वाशीचा विकास करायला सुरुवात झाली. त्याच्यासोबत मग वसाहतीच्या दृष्टीने नेरूळच्या विकासाला हात घातला. आज नवी मुंबईची लोकसंख्या सुमारे दोन कोटी साठ लाखांच्या वर आहे. जर नामदार वसंतराव नाईक साहेबांनी नवी मुंबई वसवण्याचा निर्णय केला नसता तर ही सगळी लोकसंख्या मुंबईवर कोसळली असती. आज नवी मुंबईच्या क्षेत्राखाली वाशी आणि नेरूळखेरीज बेलापूर, खारघर, सानपाडा, तुर्भे, घनसोली, कोपरखैराणे आणि ऐरोली एवढा भाग येतो. ही नवी मुंबई उभी करताना नाईक साहेबांच्या दूरदृष्टीचे अनेक प्रत्यय आले होते. जुन्या मुंबईच्या अतिशय दाटीने वसलेल्या गिरगाव आणि दादरच्या चाळीऐवजी किंवा गिरणगावातील नियोजन नसलेल्या वस्त्याऐवजी सिडकोमार्फत अतिशय नियोजनबद्ध शहर आणि त्याचा एक जागतिक दर्जा ठरवून देण्यात आला. आणि म्हणून आज वसलेली नवी मुंबई जगातले एक नवे शहर आहे. श्री स गो बर्वे हे पुढे महाराष्ट्राचे अर्थमंत्री झाले. त्यांच्या अध्यक्षतेखाली मार्च एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये एक समिती नेमण्यात आली होती. त्या समितीने जो अहवाल सादर केला होता त्याच अहवालात खाडीवर पूल बांधून नव्या मुंबईची संकल्पना सुचवण्यात आलेली होती. त्या अहवालाचा अभ्यास करून वसंतराव नाईक यांनी त्यांच्याकडे असलेल्या नगरविकास खात्यामार्फत एक सूत्रबद्ध शहर उभे करण्याचा निर्णय घेतला. बर्वे समितीने ज्या शिफारशी केल्या होत्या त्या शिफारशींची चर्चा वसंतराव नाईक मुख्यमंत्री झाल्यानंतर एकोणीसशे चौसष्ट ते पासष्ट सालात करण्यात आली. हा तपशील एवढ्याकरता सांगत आहे की चाळीस वर्षापूर्वी नवी मुंबईची सुरुवात झाली असली तरी त्याआधीच दहा वर्षे नव्या मुंबईची संकल्पना नामदार वसंतराव नाईक यांच्या मनाशी घोळत होती. दरम्यान श्री स गो बर्वे पुण्याचे आयुक्त झाले. पानशेत धरण फुटल्यानंतर पुण्यात हाहाकार झाला. पुण्याचे पुनर्वसन करणे ही मोठी जबाबदारी आयुक्तावर आली. त्यावेळी मुख्यमंत्री नामदार यशवंतराव चव्हाण होते. पण सगळ्यात महत्त्वाचे असलेले महसूल खाते नामदार वसंतराव नाईक यांच्याकडे होते. स गो बर्वे यांनी अतिशय मेहनतीने पुण्याचे पुनर्वसन मार्गी लावले. त्यानंतर श्री बर्वे यांना आयुक्तपदाचा राजीनामा द्यायला सांगून त्यांना नामदार वसंतराव नाईक यांनी पुण्यातूनच विधानसभेवर निवडून आणले आणि एकोणीसशे सदुसष्टच्या मंत्रिमंडळात स गो बर्वे यांना अर्थमंत्रीपद दिले. दरम्यान नवी मुंबईचे अध्यक्षपद मोकळे झाले होते. त्या जागेवर डॉक्टर धनंजयराव गाडगीळ यांची नियुक्ती नामदार वसंतराव नाईक यांनी केली. डॉक्टर धनंजयराव गाडगीळ यांनी नवीन शहर कायदा अस्तित्वात आणला पाहिजे असा आग्रह धरला. त्याचा अभ्यास करून एकोणीसशे सहासष्ट साली Maharashtra Regional and Town Planning Act मंजूर करण्यात आला. त्यातूनच नवी मुंबईचा आणि नवीन औरंगाबादचा जन्म झाला. त्याचवेळी विभागीय विकास समिती रिजनल डेव्हलपमेंट बोर्डची स्थापना करून श्री लक्षण लक्ष्मणराव राजवाडे यांना नव्या मुंबईची रचना कशी असावी याचा आराखडा तयार करण्यास सांगण्यात आले. त्यांनी केलेल्या शिफारशी मान्य करून सतरा मार्च एकोणीसशे एकाहत्तर साली नवी मुंबई शहर स्थापनेकरिता आणि नवीन औरंगाबादसाठी भारतीय कंपनी कायदा एकोणीसशे छप्पन अन्वये सिटी इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन सिडकोची स्थापना करण्यात आली. ही गोष्ट मुद्दाम लक्षात घेतली पाहिजे. मुख्यमंत्र्याच्या मनात आले म्हणून नवीन शहर त्यांनी वसवलेले नाही. त्यासाठी कशी मूलभूत व्यवस्था असावी याचा परिपूर्ण विचार करून हा नवा कायदा अस्तित्वात आला. ही नवी मुंबई वसविण्याकरिता शहाऐंशी गावांचे पुनर्वसन करावे लागले. त्या गावांना कबूल केलेल्या अनेक सवलती पूर्ण करता आल्या नाहीत म्हणून अजूनही तेथील शेतकऱ्यांचा संघर्ष चालू आहे. साडेबारा टक्के जमीन गावठाण म्हणून देण्याचा प्रश्न अजून संपलेला नाही. तरीसुद्धा सात हजार शंभर एकर जमीन संपादित करून सिडकोने नवी मुंबईची निर्मिती केली. त्याचवेळी सिडकोने मध्य रेल्वेमार्फत मानखुर्द ते पनवेल या रेल्वे मार्गाचा प्रस्ताव ठेवला आणि आता पनवेलमार्फत दुपदरी रेल्वे मार्ग झाला आहे. या सगळ्या विकसनशील कामात चाळीस वर्षे खर्ची पडली. पण या सगळ्यामागे तत्कालीन मुख्यमंत्री नामदार वसंतराव नाईक यांची दूरदृष्टी होती. आज नवी मुंबई येथे राहणे प्रतिष्ठेचे मानले गेले आहे. आज मुंबई एवढाच जागेचा भाव नवीन मुंबईत झाला आहे.
यानंतर गेल्या चाळीस वर्षात ठाणे द्रुतगती मार्गावरून ऐरोलीकडे जाणारा ऐरोली मुलुंड असा दीड मैल लांबीचा दोन पॉईंट चार किलोमीटर पूल बांधण्यात आला आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न साली सुरू झालेला नवी मुंबईचा पहिला आराखडा नाईक साहेबांनी अंतिम स्वरूपाला नेऊन आता एक परिपूर्ण आणि अद्ययावत शहर म्हणून नवी मुंबईची गणना जगाच्या नकाशात केली जात आहे. पण त्याचे पहिले शिल्पकार, रचनाकार नामदार वसंतराव नाईक हेच आहेत. पेज नंबर एकशे छेचाळीस आणि पेज नंबर एकशे सत्तेचाळीस यामध्ये मुंबईचं अवकाशातून घेतलेलं छायाचित्र दिलेलं आहे. मुख्यमंत्री असताना नामदार वसंतराव नाईक यांनी अवाढव्य वाढलेल्या मुंबई शहराला पर्याय म्हणून नवी मुंबई आणि आजचे प्रगत औरंगाबाद जवळचे सिडको मार्फत नवे औरंगाबाद उभे केले. दूरदृष्टी असल्यामुळेच त्यांनी हे निर्णय पन्नास वर्षापूर्वी घेतले. जर हे निर्णय घेतले नसते तर मुंबईची आज काय अवस्था झाली असती. अशा प्रकारे पेज नंबर एकशे छेचाळीस आणि एकशे सत्तेचाळीसवर एक असं छानसं अवकाशातून घेतलेलं एक विहंगम चित छायाचित्र या पेजवर दिलेलं आहे. त्यानंतर पेज नंबर एकशे अठ्ठेचाळीसवर ताजमहालाची आठवण करून देणारा बीबी का मकबरा जो की औरंगाबादला आहे. त्यानंतर औरंगाबादच्या ऐतिहासिक लेणी अजंठा वेरूळ लेणी त्याचंही चित्र इथे दिलेलं आहे. पेज नंबर एकशे एकोणपन्नासवर आपण पाहणार आहोत की नवे औरंगाबाद कशा प्रकारे तयार झाले. डॉक्टर रफिक झकेरिया यांचा आग्रह, नामदार नाईक यांचा पाठिंबा यातून उभे राहिले नवे औरंगाबाद. औरंगाबाद जेव्हा जिल्हासुद्धा नव्हता, एक पंधरा वीस हजारांचा पंधरा वीस हजारांचा तालुका होता, जणू छोटे खेडेच, तेव्हापासून जगातील पर्यटक औरंग औरंगाबादकडे आकर्षित होत होते. त्यामुळेच गाव छोटे असूनही पन्नास वर्षापूर्वी औरंगाबादसाठी विमानतळाची योजना तयार झाली. मुंबईहून एक छोटे विमान औरंगाबादला सकाळी जात असे. त्याचे भाडे होते अवघे ऐंशी रुपये. आणि हे विमान औरंगाबादला उतरायचे तेव्हा चिकलठाणा विमानतळावर उतरणारे विमान पाहायला हजारो लोक जमले होते. अर्धे औरंगाबाद तरी. आज औरंगाबाद शहराची लोकसंख्या आठ लाखाच्या पुढे गेलेली आहे आणि दिवसभरात औरंगाबाद विमानतळावर किमान वीस विमाने उतरतात आणि तेवढीच विमाने उड्डाण करतात. विमानतळाभोवती राहणारे लोक या विमानाकडे आता ढोंकूनही बघत नाहीत. काळाचा महिमा असा आहे.
परंतु जेव्हा नामदार वसंतराव नाईक यांनी नवी मुंबईची योजना मंत्रिमंडळासमोर मांडली, त्यासाठी जमीन संपादनाचा विषय आला, त्यावेळी एकोणीसशे बासष्ट सालापासून औरंगाबाद विधानसभा मतदारसंघातून निवडून येणारे काँग्रेसचे आमदार आणि नंतर मंत्री झालेले डॉक्टर रफिक झकेरिया यांनी नाईक साहेबांसमोर असा प्रस्ताव दिला की जर सिडकोमार्फत नव्या मुंबईची योजना हाती घेतली जात असेल तर त्याचवेळी औरंगाबाद शहराचीही नवीन औरंगाबाद बसविण्यासाठी विचार व्हायला पाहिजे. त्यांनी तसा प्रस्ताव दिला आणि एकोणीसशे सत्तर साली ऑक्टोबर महिन्यात औरंगाबाद येथे मंत्रिमंडळाची पहिली बैठक झाली आणि त्या बैठकीत नामदार वसंतराव नाईक यांनी नवीन औरंगाबाद शहर वसविण्याची घोषणा एका क्षणात केली. त्यासाठी सिडकोमार्फत पाहणीला प्रारंभ केला आणि औरंगाबादच्या पत्रकार परिषदेत नामदार वसंतराव नाईक यांनी घोषणा केली की या शहरात झपाट्याने औद्योगिकीकरण होणार आहे, लोकांनी कमी उत्पन्नाच्या नागरिकांना राहायला घरं मिळणे अशक्य आहे, म्हणून औरंगाबाद शहराच्या जवळ जमीन संपादित करून वीस हजार घरे मध्यमवर्गीयासाठी बांधण्याचा एक भव्य प्रकल्प उभारण्याची घोषणा मी करीत आहे आणि प्रामुख्याने ही घरे अल्प उत्पन्न गटासाठीच असतील. संपूर्ण देशात अल्प उत्पन्न घटक गटातील नागरिकांसाठी वीस हजार घरे बांधण्याचा हा पहिला उपक्रम होता. एकोणीसशे सदुसष्ट साली त्यावेळच्या मद्रास राज्याचे मुख्यमंत्री अण्णा दुराई यांनी मलाई मालानगर येथे पंधरा हजार घरे बांधण्याची घोषणा केली होती. अण्णांच्या निधनानंतर आजचे मुख्यमंत्री करुणानिधी पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्या योजनेची सुरुवात केली आणि ती भव्य योजना पूर्ण झाली. त्या योजनेला मागे टाकील अशी अल्प उत्पन्न गटाची वीस हजार घरांची भव्य योजना आणि वाळूज येथे बारा किलोमीटर चौरस परिसरातील उभारलेली औद्योगिक वसाहत यामुळे नवीन औरंगाबाद शहर झपाट्याने वाढू लागले. नामदार वसंतराव नाईक साहेब यांनी डॉक्टर झकेरिया यांच्या मदतीने नवी नवीन औरंगाबादसाठी अठ्ठावीस गावातून सोळा हजार तीनशे सत्त्याण्णव हेक्टर जमीन संपादित केली. हे काम काही सोपे नव्हते, परंतु निश्चयाच्या बळावर योग्य मोबदला देऊन ही जमीन संपादित करण्यात आली. त्यात एकोणीस टक्के जमीन वन विभागाकडून घेण्यात आली. त्याकरता एन ए बिनशेतीयोग्य परवानगी विशेष बाब म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या अधिकारात दिली. त्यानंतर या संपूर्ण विभागात शाळा, हॉस्पिटले, दवाखाने, खेळांची मैदाने, सांस्कृतिक केंद्र, बाजारपेठा अशा सर्व सुविधा अतिशय योजनाबद्ध रीतीने पूर्ण करण्यात आला. आणि आज वसलेले नवीन औरंगाबाद शहर हे जसे रफिक झकेरिया यांचे स्मारक आहे. त्याचप्रमाणे त्यामागची प्रेरणा, आर्थिक पाठिंबा, शासकीय विनाविल विनाविलंब संमती हे नामदार वसंतराव नाईक यांची यांचे योगदान आहे. त्यामुळे औरंगाबादमध्ये त्या काळात चार हजार रुपयात घरे मिळाली. आज त्याची किंमत चाळीस लाखांच्या पुढे आहे. या अल्प उत्पन्न गटाच्या इमारती तयार झाल्या तेव्हा त्या घरांचे वाटप सिडकोने केले. ज्यांना पहिल्या घराची लॉटरी लागली त्या घराची चावी औरंगाबादच्या सांस्कृतिक क्षेत्रातील एक ज्येष्ठ नट श्री भामा श्री मामा दातार यांना डॉक्टर रफिक झकेरिया यांच्या हस्ते देण्यात आली. पेज नंबर एकशे पन्नासवर सिडको हे शहर जेव्हा वसवण्यात आलं औरंगाबाद, त्या मुख्य कार्यालयाचे चित्र नवी मुंबईमधलं ते इथे दिलेलं आहे पेज नंबर एकशे पन्नासवर. शहरांचा नियोजनबद्ध नियोजनबद्ध विकास व्हावा म्हणून त्यावेळचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी अतिशय दूरदृष्टीने city industrial development corporation CIDCO या कंपनीची स्थापना करून नवी मुंबईचा विकास सुरू केला. हजारो एकर जमीन संपादित केली. त्यावेळी औरंगाबाद शहर वाढ वाढते आहे हे लक्षात घेऊन सिडकोमार्फत चाळीस वर्षापूर्वी नवीन औरंगाबाद शहर बसविण्याची सुरुवात केली. आज औरंगाबादमध्ये ज्या विभागाला सिडको म्हटले जाते ते नवीन औरंगाबाद नामदार वसंतराव नाईक यांनी वसवले आहे. चाळीस वर्षापूर्वी घेतलेले हे निर्णय आहेत. आणि त्या सिडकोचं जे ऑफिस आहे, मुख्य कार्यालय आहे मुंबईतला, त्याचा फोटो, त्याचं छायाचित्र या एकशे पन्नास पेजवर दिला आहे. आपण या भागामध्ये नवी मुंबई कशा प्रकारे तयार झाली, त्यानंतर नवे औरंगाबाद कसे तयार झाले, या दोन्ही शहराची निर्मिती आपण पाहिलेली आहे. आणि नक्कीच यातून आपल्याला त्या काळची परिस्थिती कशा प्रकारे नाईक साहेबांनी हँडल केली आणि कशा प्रकारे त्यांनी दोन शहरांची निर्मिती करून असंख्य युवकांना रोजगार, घरे कशा प्रकारे उपलब्ध करून दिली याचा प्रत्यय आपल्याला आज आजची जेव्हा आपण मुंबई पाहतो आणि आजचं जे औरंगाबाद आपण पाहतो, खरंच वाखाणण्याजोगा हे काम आहे. आणि नाईक साहेबांचे उपकार आपल्या कुणालाही फिटणार नाहीत असं कार्य त्यांनी त्यांच्या काळामध्ये केलेलं आहे.
तर आपण पेज नंबर एकशे एक्कावन्नपासून पुढच्या भागात बघूया, ज्यात बॅकबे रेक्लमेशन म्हणजे जे आजचं नरिमन पॉईंट आहे त्याची माहिती दिलेली आहे. पुढे ग्रामीण विद्युतीकरण, खेडी कशा प्रकारे उजळली तो भाग आपण पाहणार आहोत. तर नंतर गिरणगावातल्या चाळी त्या कशा प्रकारे नाईक साहेबांमुळे वाचल्या ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि नंतर अजून मजेशीर किस्से आपण पाहणार आहोत की त्या काळचे मोर्चे, त्या काळचे विरोधी पक्ष आणि त्यावेळचे मुख्यमंत्री. खूप छान असं पुढे आपल्याला या पुस्तकातून अजून खूप सुंदर अशी माहिती मिळणार आहे. तर आज पुरतं एवढं. धन्यवाद.